नमस्कार आजी.
नमस्कार.
आम्ही गुरुवर्य अ.वि. बावडेकर विद्यालय शिरोडा, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग या शाळेतनं इथे आलेलो आहोत.
हा.
पहिल्यांदा आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रभावती बलराम मसूरकर.
बरं, प्रभावती बलराम मसूरकर.
हे शिरोडा.
ठीक. बरं, तुम्हाला तर माहितीच आहे, आता येत्या वीस तारीखला विधानसभा निवडणूक आहे, तर मग तुम्ही मतदान करायला जाणार ना? हा,
जाता हो, जाणार केलं आणि आता बीच करणार.
बरं, ठीक आहे. बरं आजी, या आधी तुम्हाला वाचता येत नव्हतं, बरोबर ना?
हा.
पण आता नवभारत साक्षरता अभियानामुळे तुम्हाला आता वाचता यायला लागलंय. तुम्ही साक्षर झाले म्हणजे तुम्ही वाचू शकता.
येते, वाचू शकतो.
बरं, आपल्या दारावरती विविध पक्षाचे कार्यकर्ते येतात, ते आपले जाहीरनामे आपल्याला देतात, ते तुम्हाला आता वाचता येत असतील.
हा, वाचता येईल. हो, वाचता येत. त्याचा मला फायदा झाला.
म्हणजे नवभारत साक्षरता अभियानाचा तुम्हाला फायदा झालेला आहे.
फायदा झाला. हो. कोणाला मत द्यायचं ते मला ठरवते, ठरवू शकते, ठरवू
मी ठरवू शकते, आता मी ठरवू शकते, बरोबर. म्हणजे मतदाना संदर्भातली जी काही जागृती आहे त्याबद्दल तुम्ही बऱ्यापैकी जागृत आहात.
आहे.
तुम्ही तुमचा मतदानाचा हक्क बजावणार आहात. ठीक आहे. बरं, तुमच्या ह्या परिसरामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत की ज्या या नेत्यांनी सोडवाव्यात असं तुला वाटतं?
पाण्याचंच आमचं या जास्त आहे.
हम्म.
पाण्यामुळे आमका खंयच जाऊ शकत नाही ना. कळशीभर पाणी हाडूंक जाऊ नाही, कोणीच काही केलं नाही.
हम्म, हम्म.
रस्ता चांगला नाही.
हा, बर. मग आता ही पाण्याची समस्या आहे, रस्ते चांगले नाहीयेत, मग ह्या समस्या त्यांनी सोडवाव्यात असं असं तुमचं मत आहे.
हा. सोडू मत आहे.
बरोबर, ठीक आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही मतदान केलं पाहिजे.
हा, मतदान करतो का आम्ही खंय जाता आधी पण केला आणि आताही करणार.
बर बरं आजी, आता बघा बरेच असे मतदार आहेत. तुम्ही म्हणता की तुम्ही आता प्रत्येक मतदानाच्या वेळी तुम्ही जाऊन मतदान करता, चुकवत नाही. पण असे बरेच मतदार आहेत की जे मतदान करायला जातच नाही, ते घरीच बसून राहतात. त्यांना तुम्ही काय सांगाल?
मतदान आपलं फुकट घालायचंच नाही, कोणाला पण घालायचं, पण करायचं मतदान.
बरोबर, योग्य उमेदवाराला मतदान द्यायचं.
प्रत्येकाने आपलं मतदान केंद्रावर जायचं आणि मतदान करायचं.
बर, ठीक आहे. बरं, धन्यवाद.